ए, हळू, हळू, slow, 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 slow. Off road सोडून कुठे चाललाय? अरे अरे, तिकडे नाही रे. बापरे, अरे, भयानक भयानक आहे रे. हळू चल.
स्वागत आहे पुन्हा एकदा नव्या ट्रॅव्हल सिरीजमध्ये, जी तुम्हाला घेऊन जात आहे डायरेक्ट पृथ्वीवरील स्वर्गात. स्वर्गात प्रश्न पडला ना? तर हो, हे आजूबाजूचे दृश्य पाहून समजलेच असेल की आपण आहोत काश्मीरमध्ये. या ट्रॅव्हल सिरीजमध्ये आपण भेट देणार आहोत pahalgam, श्रीनगर, गुलमर्ग आणि सोनमर्ग. तर चला वेळ न घालवता जाऊया pahalgam एक्सप्लोर करायला. पहलगाममध्ये फिरण्यासाठी खूप स्पॉट्स आहेत, परंतु आज आपण pony ride घेऊन चाललो आहोत Mini Switzerland पाहायला. इथे पोहोचण्यासाठी एकतर ट्रेकिंग करून किंवा pony ride घेऊन जाता येते. रस्त्यात स्नो असल्यामुळे आम्ही मात्र पोनी राईडच घेतली. विंटरमध्ये काश्मीरचे दृश्य हे दुधाप्रमाणे सगळीकडे सफेद सफेद दिसते. हाच आनंद आज आम्ही प्रत्यक्षात घेत आहोत.
मस्त मस्त वर्थ राईड आहे, वर्थ राईड आहे गाईज. पहलगामला आलात तर नक्कीच horse ride घ्या. खरंच मस्त मस्त वाटतंय. थोडं रिस्की आहे, भीती वाटते, पण मजा येते. मग ए ए हळू हळू, slow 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 slow. Guys, आपण बघू शकता या ठिकाणी पहलगामची horse ride करतोय आम्ही, पण हा माझा घोडा आउट ऑफ रोड सोडून कुठे चाललाय? ए, चल ए, अरे अरे तिकडे नाही रे. बापरे, खरंच भयानक भयानक राईड आहे. हळू चल, हे चावू नको ना. गाईज, तुम्ही राईड करू शकता या ठिकाणी, पण खतरनाक भयानक डेंजर डेंजर एक्सपिरियन्स. हा असा एक्सपिरियन्स शिमलामध्ये पण घेतला होता, पण ए अरे किती उडवतोय हा. ए slowly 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 slowly. आणि अक्षरशः म्हणजे यांना ए इंग्रजी ए इंग्लिश समजतंय यांना, यांना इंग्लिश समजतंय या घोड्यांना. स्लोली स्लोली, अबे अबे ए अबे रील्स बनाओगे हमारा. ए अबे अरे हळू चाल ना, slow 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 slow. आणि खरंच खरंच हे स्लो होतात, पण तेवढंच रिस्की आहे.
जॉकी.
ए थांब रे, चावू नको. अरे चावतो कशाला?
भाई करतो तुला. ए, इकडे चल आपल्या ह्याच्यातून.
आ इकडे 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 इकडे. ओ शिरीष वा, अरे ओ हरिया.
चल चल चल, सगळ्यांच्या आगपुढे जायचं, चल.
<laughs>
थोडा कदम.
शिवाजी महाराज कसे जात असतील, मावळे कसे जात असतील.
काश्मीर सगळेच एक्सप्लोअर करतात, परंतु तुम्ही जर मित्रांसोबत येणार असाल तर नक्कीच विंटरमध्ये या, कारण याच विंटरमध्ये आपणास अशी बर्फाने अंथरलेली चादर चहूबाजूंनी पाहावयास मिळते. pony ride ही पहलगाममधील लोकप्रिय असलेली राईड आहे. ट्रेकिंग करून आपण एक तासात Mini Switzerland स्पॉटपर्यंत पोहोचू शकतो, पण जरा आमच्यासारखा थरार अनुभवायचा असेल तर नक्कीच एकदा पोनी राईडचा आनंद घ्या. माझ्या डावीकडे बघू शकता, ही आहे dabiyan valley. किती सुंदर नजारा आहे हा. आणि हे असेच अद्भुत नजारे आज मी तुम्हाला माझ्या व्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हा आमचा दादा स्वतःला कॅमेऱ्यात कैद करण्याचा मोह काही त्याला आवरता आला नाही. मित्रांसोबत फिरणे म्हणजे आठवणींचा खजिना तयार करण्यासारखेच आहे.
kashmir valley आपण बघताय माझ्या पाठीमागे. आमची टीम मागे फोटो काढते.
kashmir valley ही मानवांच्या वस्तीने पूर्णपणे भरलेली दिसत आहे. समोर दिसणारे उंच डोंगर अजूनच या व्हॅलीचे सौंदर्य वाढवत आहेत. खरं तर kashmir valley ही विंटर आणि समर या दोन्ही सीझनमध्ये बघण्यासारखी असते. आणि हाच तो स्पॉट आहे ज्या ठिकाणी राजा हिंदुस्थानी पिक्चरची शूटिंग झाली होती.
रस्ता बघा कसा आहे, या चिखलामधून आपण चाललोय आता मिनी स्वित्झर्लंडकडे.
मित्रांनो, काश्मीरला तुम्ही केव्हाही या, विंटर असो समर असो, हा स्वर्ग नेहमीच आपलं मन आकर्षित करून घेणार, यात काही शंकाच नाही. हा रस्ता पाहून ट्रेकिंगचा मार्ग निवडला नाही ते योग्यच केलं, नाहीतर शूजची पूर्णपणे वाट लागली असती. रस्त्यात मध्ये मध्ये मोठे खड्डे, ब्लॅक आईस आणि त्यात आम्ही हौशी चाललो आहोत घोड्यावरून. मनात भीती आणि मजा या दोन्ही गोष्टींचा स्फोट होत आहे. एका बाजूला वाटत आहे अशा ठिकाणी घोड्यावरून खाली पडलो तर काय होईल, परंतु आमची रायडिंग घडवणारे हे जे मुके प्राणी आहेत ते मात्र खूपच हुशार आहेत.
हे आहे हिमालयन mountains एंट्री गेट. वा, काय सीन आहे गाईज. येथे येण्यासाठी आपल्याला भरपूर पैसे सांगतात, दोन हजार, अडीच हजार, साडेतीन हजार, पण बार्गेनिंग करावं लागतं. बार्गेनिंग केलं तरच आपण ही मजा घेऊ शकतो. आणि जर पैशाचा विचार केला तर मग काही मजा घेता नाही येणार. तर थोडीशी बार्गेनिंग करा आणि या बघायला हा पहलगामचा स्पॉट, जो पुढे आपण बघणार आहोत Mini Switzerland, पहलगाममधला famous spot Switzerland, mini Switzerland, mini Switzerland या स्पॉटवर आता आपण पोहोचलोय. अवघड अवघड रस्त्याने रस्ता शोधण्याचं काम करतोय. जर स्लिप झालो तर डायरेक्ट खालीच भेटू. कहाँ जाएंगे? You are to do ये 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 हाथ दे, हाथ दे ना. अरे मग ये देखो मंकी वॉश. बस बस बस, मुझे यही चाहिए था. अब यहाँ पे देखते हैं सैंडी के साथ क्या होता है. अरे ओ अरे रे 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 रे. गाईस, आता आपण पोचलो आहोत पहलगाम मधील Mini Switzerland या पॉइंटकडे. बघू शकता किती भारी हा सीन आहे. ओ हो हो हो, येस येस येस.
येस येस यायचे.
आपण स्वित्झर्लंडला तर नाही गेलो, पण इथे Mini Switzerland बघू शकता.
हा हाय मी हे जरा वरती जायला पाहिजे.
ओ ओ स्नोफॉल तर नाहीये, परंतु वातावरण छान आहे.
गाईज, थांबा थांबा, scam हा शब्द बऱ्याचदा ऐकला असेल तुम्ही. आमच्यासोबत पण मोठा scam झाला. pahalgam एक्सप्लोर करून झाल्यावर आम्हाला समजले की आम्ही ज्या ठिकाणी एन्जॉय केले तो Mini Switzerland नव्हताच. एका वेगळ्याच स्पॉटवर नेऊन सांगितले की हाच Mini Switzerland. तुम्हाला सांगू इच्छितो, आनंदाच्या भरात आम्ही आमचे मन हरपून बसलो होतो. तसे तुम्ही करू नका. ज्या स्पॉटवर जाणार असाल तेथील व्हिडिओ आधीच पाहून ठेवा, म्हणजे आमच्यासारखा scam तुमच्यासोबत होणार नाही. असो, पण मजा मात्र शंभर टक्के केली, यातच आम्ही आनंद मानतो. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत गुड बाय.